हिंगोली प्रतिनिधी. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर कोसळलं आसमानी संकट. वादळी वारा व विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाने केळी पिकाचे मोठे नुकसान. नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई देण्याची शेतकरी वर्गातून मागणी. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी आणि वसमत तालुक्यामध्ये काल रात्री वादळी वाऱ्यासह झालेल्या मोठ्या पावसामुळे हातातोंडाशी आलेल्या केळी पिकाचं मोठं नुकसान झालं असून वसमत तालुक्यातील बागलपारडी, खादमापूरवाडी, दाभडी, कानोसा, गिरगाव व परिसरातील केळीच्या बागा वादळी वाऱ्यामुळे जमीनदोस्त नेस्तनाबूत झाल्या. तर कळमनुरी तालुक्यातील दांडेगाव, हिवरा, डोंगरकडा, रेडगाव परिसरातील केळीच्या बागा अक्षरशः कोलमडून पडल्या आहेत. तोडणीला आलेल्या बागा जमीनदोस्त झाल्याने शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागणार आहे. वादळी वाऱ्यामुळे काही भागात तर विद्युत पोलही खाली कोसळले असून रात्रीपासून वीज प्रवाह खंडित झाला आहे. केळी पिकाचे झालेले नुकसान हे प्रचंड मोठे असून त्याची भरपाई होणे शक्य नाही. अचानक झालेल्या वादळी वारा व पावसाने शेतकरी राजा हवालदिल झाला असून तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांमधून केली जात आहे. Maratha Timesच्या प्रतिनिधींनी यावेळी शेतकऱ्यांशी साधलेला संवाद पुढीलप्रमाणे. मी विशाल शिंदे, Maratha Timesमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. अचानक आलेल्या वादळी वाऱ्या व पावसाने वसमत, कळमनुरी तालुक्यापास संपूर्ण हिंगोली जिल्ह्यात प्रचंड नुकसान केलेलं आहे. आपण आता वसमत तालुक्यातील बागलपारडी येथे आहोत. झालेल्या नुकसानाची पाहणी केली. आपण या परिसरातील शेतकऱ्यांशी संवाद साधतो. किती झाड होते आपले?
4500 केळीची बाग होती.
नुकसान किती प्रमाणात झाले?
नुकसान झालं जवळपास 80%च्या आसपास झालं.
एकंदरीत आपण खर्च किती केला होता या बागेवर?
125 रुपये एका झाडाला येते जवळपास.
काय मागणी आहे आपली शासनाला?
शासनानं नुकसान भरपाई द्यायला पाहिजे.
या ठिकाणी अजूनही काही शेतकरी आहेत.
मी मुरलीधर बागल, पारडी बागल येथे रहिवासी आहे. माझ्याकडे 2000 केळी होत्या. आज या केळीच्या याच्यावरच माझी मुलं आज नांदेड जातच ठिकाणी आम्ही शिकवायला पाठवलेली आहेत. आणि जर समजा आज आमचं जर आज हे जर आमची व्यवस्था असेल, जर आज आम्ही शिक्षण कसे देणार? आज आमचं एक 2000 केळी म्हणलं तरी माझ्याकडं 3-1 लाख रुपये आज आम्ही खर्च लावलेला आहे आज केळीला. आणि पुन्हा पुढचे हे नीट करणं आणि लेकराचे शिक्षण हे कसे शक्य येतं? शासनानं आमच्याकडं आमची दखल घेऊन मिनिमम आमचा लागलेला खर्च आणि हे तरी काढून दिला पाहिजे. आणि आम्ही आता पुढचे पेरण्या कशा करायच्या, हे नीट कसं करायचं, फार मोठे आमच्याकडे प्रश्न आहेत, आम्ही सांगू शकत नाही शब्दामध्ये.
मी चंद्रकांत तुकाराम बागल, राहणार पारडी, तालुका जिल्हा हिंगोली. काल आलेल्या अचानक वाऱ्यामुळे त्यामुळे आमच्याकडे भरपूर नुकसान झाले. माझ्याकडे 4000 केळीपैकी जवळपास 2,500 ते 3,000 केळी जमीनदोस्त झालेली आहे. तर त्याच्यावर नुकसान आमची अशी मागणी सर्व शेतकऱ्यांची की शासनानं प्रशासकीय पाठवून तर आमचे जे काही मदत आहे ते आम्हाला मदत निश्चित द्यावी. मदत नाही दिली तर समजा शेतकरी पुढे उभारीने पुढे म्हणजे असे केळी बाग वगैरे लावणार नाही किंवा तो हे करणार नाही.
अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने प्रचंड नुकसान झालेले आहे. जवळपास 80 ते 90% केळी जमीनदोस्त झाल्याचे आपण पाहत आहोत. आधीच चारी बाजूंनी घेरलेल्या शेतकरी राजाला या वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने प्रचंड मेटाकुटीला शेतकरी आल्याचं पाहत आहोत आपण. Maratha Timesसाठी विशाल शिंदे, हिंगोली.